हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Ashamed. Ashamedचा मराठीत अर्थ लज्जित, शर्मिंदा, शरम वाटणारा किंवा अपराधीपणाची भावना असणारा होत आहे. Ashamedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should be ashamed of yourself. दुसरा वाक्य आहे, I am ashamed that I did that. तिसरा वाक्य आहे, Her husband felt ashamed at her behavior. चौथा वाक्य आहे, He was ashamed of his old clothes. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.